कोणाचं अचानक अरे लग्न तिथे कोणी बाहेर जेवलं, कोणाला जुलाब झाले, कोणाचा घसा दुखायला लागला तर ते मी करू शकत आणि गोळ्या देऊ शकतो. पण आता एखादा बेडूनच उठत नसेल, आजारी पडला असेल तर त्याला काही बळजबरीत आणू शकत नाही.
दिलेला आहे 22 तारखेला, परंतु काँग्रेसने अशी भूमिका घेतली की आम्ही हे निमंत्रण स्वीकारणार नाही आणि आम्ही कार्यक्रमाला जाणार नाही. ह्याबाबत काय?
हे ते लोक म्हणतात ज्यांना निमंत्रण आलंच नाही, ही वास्तविकता आहे. ज्यांना निमंत्रण आलं नाही ते म्हणतात मी जाणार नाही, मी जाणार नाही. काही लोकांनी डुप्लिकेट छापून पण घेतलेत, मला निमंत्रण आले, निमंत्रण आले पण मी जाणार नाही. यांना कोणालाच बोलवलेलं नाहीये, हे फक्त स्वतःहूनच सांगतात बोलवलं नाही, नाही आले तरी आम्हाला काही हरकत नाही.
महायुतीचा मेळावा होतो आणि महायुतीमधून सगळ्यांना निमंत्रण गेलेले आहे. जे महायुतीमधले आमदार आहेत, सर्वच आमदार आहेत, ते आमदार सहभागी होतील का महायुतीच्या या मेळाव्यात?
नाही, आता निमंत्रण देण्याचं आपलं काम आहे. कोणाचं अचानक अरे लग्न तिथे कोणी बाहेर जेवलं, कोणाला जुलाब झाले, कोणाचा घसा दुखायला लागला तर ते मी करू शकत आणि गोळ्या देऊ शकतो. पण आता एखादा बेडूनच उठत नसेल, आजारी पडला असेल तर त्याला काही बळजबरीत आणू शकत नाही. पण महायुती एकदम सक्षम आहे, सगळे लोक येतील.
पण निमंत्रण दिलेले आहे.
हो, सगळ्यांना निमंत्रण गेले, जसं अयोध्येचे निमंत्रण सगळ्यांना गेलेले आहे तसं आम्ही पण सगळ्यांना निमंत्रण दिलेले आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.